श्रीकृष्णाची आरती. ओवाळू आरती माझ्या मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. चरण कमल ज्याचे अतिसुकुमार, ध्वज वज्रांकुश ब्रीदाचे तोडर. ओवाळू आरती माझ्या मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. नाभी कमल ज्याचे ब्रह्म याचे स्थान, हृदयी पदक शोभे श्रीवत्स लांछन. ओवाळू आरती माझ्या मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. मुख कमल पाहता सूर्याची या कोटी, भेदले मानस हरपली दृष्टी. ओवाळू आरती माझ्या मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. जडित मुकुट ज्याचे दैदिप्यमान, तेने तेजे कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती माझ्या मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी देखियले रूप, रूप पाहों जाता अवघे झाले तद्रूप. ओवाळू आरती माझ्या मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओवाळू आरती माझ्या मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. तुळशी मातेची आरती. जय देवी जय देवी जय तुळसी माते, निजपत्राहुणी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. जय देवी जय देवी जय तुळसी माते. ब्रह्मा केवळ मुळी मध्ये तो शौरी, अक्षीम शंकर तीर्थे शाखा परिवारी. सेवा करीती भावे सकळ ही नरनारी, दर्शन मात्रे पापे हरती निर्धारी. जय देवी जय देवी जय तुळसी माते, निजपत्राहुणी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. जय देवी जय देवी. शीतळ छाया भूतळ व्यापक तुम कैसी, मंजिरीची बहु आवड कमळा रमणासी. तव दल विरहित विष्णू राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय तुळसी माते, निजपत्राहुणी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. अच्युत माधव केशव पीतांबरधारी, तुझिया पूजन काळीं जो हे उच्चारी. त्यासी देसी संतती संपती सुखकारी, गोसावी सुत विनवी मजलाम तुम तारी. जय देवी जय देवी जय तुळसी माते, निजपत्राहुणी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. जय देवी जय देवी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री कृष्ण भगवान की जय. तुळशी मात की जय.